वैष्णव गडावर महिलांनी केली मकर संक्रांत साजरी, एकमेकींना वाण देऊन दिल्या शुभेच्छा. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमच्या देऊळगाव राजाच्या प्रतिनिधी उषा डोंगरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर महिलांनी सिंदखेड राजा तालुक्यातील वैष्णव गडावर जाऊन पूजा केली. पूजा अर्चा करून एकमेकींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वैष्णवी रोडवर मिळवणारा राजा गावातील महिलांसह आजूबाजूच्या गावातील महिला सुद्धा आल्या होत्या. यावेळी वैष्णव गडावर मकर संक्रांतीच्या दिवशी वैष्णवगड प्रति पंढरपूर मानले जाते. या भागातील व देऊळगाव राजा तालुक्यातील हजारो महिला मकर संक्रांतीच्या दिवशी वाण देण्याच्या निमित्ताने एकत्र आल्या होत्या. यावेळी दैनिक सत्यजित व दैनिक संध्याच्या प्रतिनिधी उषा डोंगरे या प्रामुख्याने उपस्थित होत्या. त्यांच्याबरोबर गावातील महिलांनीही वैष्णवगडावर येण्याचा मोह आवरला नाही. महिलांनी वैष्णवगडावर विठ्ठल रखुमाई यांची पारंपरिक पद्धतीने आरती करून संपूर्ण परिसरात फेरफटका मारून मनसोक्त आनंद लुटला.